स्ट्रेट फक्त फोल्ड नको करू.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मला लास्ट 10-15 दिवसापासून असं धडधड होत होतं, बरं नव्हतं वाटत, वीक फील होत होतं. तर मी डॉक्टरांकडे गेले, त्यांनी काही टेस्ट दिले होत्या ब्लड टेस्ट करायला. तर ते मी काल केलं आहे, रिपोर्ट्स आलेले आहेत, आज ते दाखवायला जायचे आहे डॉक्टरांना. तर चला तुम्ही पण या आमच्यासोबत. डॉक्टरांना दाखवले रिपोर्ट्स. मम्मानी काय म्हणले सांग?
आयर्न कमी एकदम.
एकदम आयर्न कमी, एकदम सिव्हिअरली कमी आहे. आणि लिटरली आता मला ते सलाईन टोचणार आहे आणि 2 तासाचं सलाईन लावणार आहे. तर मला तर आता धडधडतं आहे, तर बघूया काय होतं आहे. <laughs> सलाईन लावायच्या आधी कोल्ड कॉफी पिऊन घेते. हॉस्पिटलचं जे कॅफेटेरिया त्यातच मी कोल्ड कॉफी पिते.
फक्त ना मूठ अशी अशी करते. काही नको. मी करते, तू सोडू नको. तू मूठ सोडशील नाही तर म्हणून तुला म्हणते.
ताई, माझं संपलं बरं का. आई हा, कोणीच नाही माहिती, आउट नको व्हायला.
हो ना?
एअर पकडेल नाही.
नाही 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 जाणार ते. त्याच्यानंतर आताच्या IV set आहेत ना, तसे आले.
लावलेलं आहे फायनली, लावलेलं आहे फायनली IV. असं फक्त इथं जरा पेन होते वेनमध्ये, कारण ते औषध चाललं आहे, पण बाकी इथं सगळं ठीक आहे. माझे त्यांना हे पण सापडले नाही, काय असतं वेन्स, म्हणून त्यांनी काहीतरी 3-4दा खुपसले मला, पण ठीक आहे. संपलेलं आहे हे जे पण सलाईन लावलं होतं ते. तर आता मग बिल वगैरे देणार आहे आणि आता बाहेरच खाणार आहे. मम्मीचा उपवास आहे म्हणून फ्रूट सॅलेड आणि फ्रेंच फ्राईज, तर रोटी आणि ग्रीन पीस मसाला मागवलेला आहे. आता रात्रीच्या जेवणसाठी मी सेट डोसा मागवला होता, पण ते त्यांनी काहीतरी पॅकिंग खराब केलं म्हणून काढताना असं झालेलं आहे. मेदूवडा, सांबर, चटणी आणि मम्मीचा उपवास आहे म्हणून साबुदाण्याची खिचडी. चला गाईज, आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. Don't forget to like and subscribe. Bye bye.